नंदुरबारमधील काकरदा येथील पदवीधर तरुण संतोष पाडवी यांनी राजेंद्र वसावे यांच्याकडून मशरूम शेतीचं मार्गदर्शन घेऊन आपल्या राहत्या घरी मशरूम शेतीचा व्यवसाय सुरू केला आहे. आज त्यांना प्रति किलो मागे 1000 रुपये रोजगार उपलब्ध होत असून त्यांनी परिसरातील तरुणांना देखील मशरूम शेतीबाबत मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली आहे.
तोरणमाल येथील बाराही महिने मशरूम शेतीसाठी वातावरण पोषक असून या ठिकाणी असलेल्या बेरोजगार तरुणांनी यामध्ये सहभागी होऊन आपला रोजगार निश्चित करावा. मशरूम शेती कमी खर्चात जास्त उत्पादन देते, तसंच मेहनत कमी लागते. कुपोषणावर देखील अत्यंत गुणकारी औषध आहे. मशरूम शेती व प्रक्रिया उद्योगासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणे गरजेचे आहे. याचा फायदा सातपुड्यातील तरुणांना नक्की होणार आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी मशरूम शेती फायद्याची ठरू शकते. या पार्श्वभूमीवर यशवंत तलाव येथे एक दिवसीय मशरूम शेती कार्यशाळा घेण्यात आली. दरम्यान मशरूम शेतीबाबत प्रशासनाच्या माध्यमातून उपाययोजना करून तरुणांना मार्गदर्शन केल्यास बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्यांचं स्थलांतर थांबवण्यास देखील मोठी मदत होईल असं मत त्यांनी मांडलं आहे.
कोरोनाची परिस्थिती आहे, त्या कोरोनाच्या परिस्थिती सुधारल्यानंतर या ठिकाणी मोठी बाजारपेठच आहे. तुम्ही कितीही भावाने विकले तरी या ठिकाणी पर्यटक येतील आणि ते खरेदी करणारच आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने मशरूमच्या शेतीला तुम्ही सुरुवात करा आणि स्वतः स्वयंपूर्ण व्हा, पैसे कमवा.